डॉक्टर सैलानी यांना विनंती करतोय की आपण थोडक्यात शुभेच्छा द्याव्या. या ठिकाणी जीवन सुराटकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
तथागत बुद्ध यांना त्रिवार वंदन करतो. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो. प्रमुख मान्यवर बोधिसेन आणि मास्टर राजरत्न राजगुरू साहेबांनी वाढदिवसाच्या मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि इथं विचार मंचकावर बसलेले मान्यवर बंधू आणि भगिनी, मी जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात आपले मत मांडतो. आता बघा, आज जो हा कार्यक्रम घेतलाय त्याच्या मागे एक इतिहास आहे. तो म्हणजे 14 ऑक्टोबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा दिली आपल्या 10 लाख अनुयायांना आणि बौद्ध बनवले. हा इतिहास घडल्यामुळे आज आपण प्रोग्राम करतोय. पण तुम्हाला एक सोप्या भाषेत सांगतो, असं कोणीच तुम्हाला सांगणार नाही धम्मदीक्षा म्हणजे काय. तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. आणि एक का महत्वाची होती धम्मदीक्षा. बघा, एखादा लग्न कार्यक्रम असेल, असं ते इथं प्रोग्राम आहे, एखाद्या स्त्रीचं 5 तोळ्याचं मंगळसूत्र हरवलं, बघा महत्वाचं धम्मदीक्षा. एखाद्या स्त्रीचं 5 तोळ्याचं मंगळसूत्र हरवलं म्हणजे एखाद्याचं 2 तोळ्याचं ब्रेसलेट असेल हरवलं, म्हणजे एखाद्याचा मुलगा हरवला म्हणजे मोबाईल हरवला आणि तर त्यांनी आणून दिलं पटकन एका स्त्रीला, मावशी हे घ्या तुमचं 5 तोळ्याचं गंठण, तर त्या स्त्रीला किती आनंद होईल, तिच्या नवऱ्याला, अरे माझं 5 तोळ्याचं गंठण हरवलं त्या व्यक्तीने दिलं, आपण किती आभार मानणार. एखाद्याचं 10 लक्ष दिले तरी बाबासाहेबांचे उपकार नाही फेडू शकत. 1000 माळ्याची बिल्डिंग बांधली, हजार माळ्याची बिल्डिंग बांधली, त्याच्या सोनं नाणं, सोन्याच्या विटा, हिरे भरले आणि आणून दिले तरी उपकार नाही फेडू शकत. इतके उपकार बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धर्म दिल्यामुळे. आणि दुसरे थोडक्यात हे एक झालं. दुसरी बात सांगतो, बाबासाहेब आंबेडकर म्हटले तुम्ही शासनकर्ते जमात बना. आपण शासनकर्ते जमात का नाही म्हणत, तर सोप्या भाषेत सांगतो, तुम्हाला कोणी सांगणार नाही. ब्राह्मण हे महाराष्ट्रात 30 ते 40 लाख आहेत आणि बौद्ध 2 कोटीच्या वर. आपल्या समाजात वकील, डॉक्टर, इंजिनियर, सायंटिस्ट, दुनियाभरचे नेते, कार्यकर्ते, उद्योजक भेटतील, ते ब्राह्मणाच्या बरोबरी बसतील. पण ज्या वेळेला वैदिक धर्म आणि बौद्ध धर्म विचारलं तिथं आपण कमकुवत आहोत.
तिथं आपलं कमकुवत आहे. जर आपलं कोण तुम्ही आज पण जा वकील, डॉक्टर, इंजिनियरला, तो ब्राह्मण बरोबर देतील, उद्योजकाकडे जा, शास्त्रज्ञाकडे जा, पण जिथं बौद्ध धर्माला नॉलेज आचरणाला तिथं तो कमकुवत पडतो. आपली कसं बिल्डिंग बांधली पण त्याचा पाया ना इतका कच्चा आहे, कमकुवत. त्याचं मी एक साधं उदाहरण सांगतो कसं पाहायचं कब्जा आहे. मी माझ्या डोळ्यात बघितलंय, नेते, कार्यकर्ते, अधिकारी, कर्मचारी, हा 2 मिनिटं, अधिकारी कर्मचारी पुण्यानुमोदक कार्यक्रमात दारू पिऊन येतात, उघड दारू पिऊन, आणि लोक पण ओरडत नाही. तर आपलं बौद्ध धर्माचे पाचवं शील आहे, सुरा वीर मज्ज पमाद ठाणा वीर म्हणजे शिकावे, म्हणजे मी कुठलंही व्यसन करणार नाही, विरोध पण नाही करत. इतकं आपलं मूळ कमकुवत आहे. आणि जर आपल्याला शासन कधी जमात बनवत असेल तर आपल्याला मुलाला बौद्ध धर्माचे धडे द्यायला पाहिजे. एवढं बोलतो. जय भीम. नमो.